सर्वांना. तर बघा वाजले साडेचार आणि मी शीतल, तुमचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर सांगोल्याला गेलेलो, तर सांगोल्यावरून आलो. तर आज दिवसभर बघा काम म्हणजे कामच होतं. व्हिडिओला तर दोन तीन दिवस झालं सुट्टीच आहे, व्हिडिओ नाही काय नाही. तर मार्च एंड असल्यामुळे सगळी कामं आणि पाडवा पण आला विशेष. तर श्रावू इथं बसले अभ्यासाला, श्रावू <laughs> आणि ह्यांनी जर झोपले तर इकडं. झाला का नाही चहा वगैरे तुमचा? तर आमचा पण चहा बनवायचा आहे आता. मेन म्हणजे श्रावूचं कानातलं तुटलेलं बघा, तर त्या कानातल्यावर ही छोटंसं असं कानातलं आलं आहे, एकदम छोटं, एक दीड ग्रॅमचंच आहे. माझ्या ज्या रिंगा दिले त्याच्यावर अजून दोन हजार रुपये दिले. तर एवढं सोनं महाग आहे, नव्याण्णव हजार सोनं झाले. तर नव्याण्णव हजारच आहे ना हो? हां, नव्याण्णव हजार सोनं झाले बघा, किती महागले सोनं. आणि मेन म्हणजे इकडं लसूण पण आणलाय, मम्मीनं काढलाय, मम्मी आणि पप्पांनी दोघांनी काढलाय. एवढासा लसूण झालाय. मागच्या वेळेस एकदाच मी पहिल्यांदा बघा व्हिडिओ बघितला असतो मी, त्यावेळेस लसूण खुरपायला गेलेलो, तो एवढाच झालाय लसूण, एक अर्धाच वापा लसूण होता आमचा. तर चांगले आलेत गड्डे मोठे असे. तर आता आम्ही ही बांधणार आहे लसूण वर वरच्या खोलीत, पोर्चमध्ये खाली एक तार बीर लावून, नाही तर त्याला एखादी काठी वगैरे असेल तर, आणि त्याला बांधणार आहे. किती पेंड्या होते आता काय माहिती ह्याच्या. तर चहा वगैरे करायचं. तर आज आहे एकादशी, तर मग उपवास आहे. सकाळी खिचडी वगैरे झाली दुपारी सगळ्यांची. मुलांना पण आज काय नाही तर लाईटली जेवण, काय स्वयंपाक नाही बनवला. आणि मेन म्हणजे मी आज रॅकवरची भांडी वगैरे पण काढली. पाणी आलं तर मोठी कपडे हातरायची पांघरायची पण धुतलेली, ती पण काढायची ती वर जाऊन, मग ती पण काढणार आहे आता शंभू आल्यावर. आणि चला मग चहा करते मी पण आता. या चहा प्यायला तुम्ही पण सगळे. आणि लसूण पण बांधतो आणि तुम्हाला दाखवते भांड्याचं. तर पाल बघा, तर बघा इकडं अशी मस्त भांडी घासली ती दिसत असतील तुम्हाला. भांडी सगळी का घासून रॅक वगैरे घासून चकाचक मस्त असं सगळं क्लिअर दिसतंय तुम्हाला. तर पेपर वगैरे टाकून त्याच्यावर. आणि किचन ओटा ही सगळा, किचन ओटा म्हणजे फक्त किचन ओटा धुतलाय, ती पण आत्ताच राहून धुतला नाही, मला दिवसभर ते सगळं काम होतं. वरची फक्त हे दोन कप्प्याची भांडी आणि स्टाईल सगळी धुवायची राहिली, तर ती आता मी उद्या धुणार आहे वेळ मिळाला, कारण सणाच्या आदल्या दिवशी धुतला तरी चालेल, एवढं काय नाही, रोज यूजच होते, चांगलं स्वच्छच असते. त्यामुळं फक्त ही तेलकट भांडी आहेत ती ही दोन कप्प्याची धुवायची आहेत. तर भरपूर दिवसाखाली श्रावण चहा पिली करून तू दूध का बाहेर ठेवले का तापवलेलं? तर तसं चहा करते मी. आणि आज उपवास असल्यामुळे काय कॉफी पिले बघा, कॉफी पिलीत पोरं आमची. मग आता चहा नाही तुम्हाला, तर आता चहा करते ह्यांच्या पुरता आणि आत्यांना.
मी पण नाही चहा घेत. सगळं मस्त असं फ्रेश वाटतंय बघा. आणि वरची तर भांडी मागच्या वेळेसच काढली होती आम्ही, किती आठ दहा दिवस झालं काढून, भांडी मस्त अशी क्लीन आहेत. तर प्र म्हणजे प्रसन्न जास्तीचं आणि फ्रेश फ्रेश वाटते. तर स्वच्छ केल्यावर एवढा इथला राडा अजून आवरायचा, तर किती इथला आवरेल ना तेवढे तर म्हणजे काय म्हणतात कमीच आहे, इथं येईल तेवढं होतंच. आणि फ्रीजमधलं पण आवरायचं, फ्रीज फक्त कप्पे वगैरे धुवून घ्यायचे जरा ते काढून प्लेटा वगैरे, तर ते तेवढं करायचं. पूर्ण सगळे मी पिठाची चाळणी, पिठाचे डबे, परत शेर असतो ना आपला, तीच दुरड्यासुद्धा आपल्या म्हणजे चपाती ही ठेवायची ती सुद्धा आज धुतले सगळं. बेसिंगचे वगैरे पाईप ही सगळी अशी ती सुद्धा धुवून काढली. आज एकदम फ्रेश सगळे चकाचक झाली. कबशीचं पण घर धुतले, म्हणजे आपण कबशीचं घर म्हणतो त्याला, स्टँड म्हणतात आता. आणि ते पण धुवून घेतलं. किचन ओटा गॅस राहून धुतलाय. तर आता चहा बनवते मस्त असा, या तुम्ही पण चहा घ्यायला. आणि संध्याकाळचा मग आता आज उपवासच आहे, तर तेवढाच स्वयंपाक आहे उपवासाचाच. तर मग वरती जाऊन कपडे वगैरे काढून ते हे पण बांधतो लसूण. आता पहिल्यांदाच आम्ही केला लसूण, बघू कसा बांधायचा असते काय काय नाही, सोपंच असतं त्यात तरी पण. तर बघा वर कपडे आणायला गेल्यावर शिवराजनं मस्त असा व्ह्यू घेतलाय, व्हिडिओ काढलाय, किती मस्त वाटते तिसऱ्या मजल्यावरनं वाडेगावचा आमच्या व्ह्यू बघा. आणि असं बॅरल वगैरे पलीकडचं भाऊजींचं दिसते. आणि हे आहे आमचं. तर नारळाचे झाडं वगैरे, निसर्ग असं निसर्गरम्य वातावरण दिसते. तर परत मग आम्ही पटकन ब्लाऊज पिसाचे तुकडे केले आणि आपलं लसणाच्या पेंड्या बांधण्यासाठी कट करून घेतल्या. आणि श्राव आणि अनु मला मदत करतायत. तर पहिल्यांदाच मी करायला लागले लसणाचं, मला काय माहीत नाही कसं करायचं ते. तर बांधल्या पटपट, सात आठ पेंड्या झाल्या. आणि नंतर मग वरती म्हणजे द दोरीला अडकवून टाकल्या. तर अशा शिवराज पण मला मदत करतोय. तर अशा आहेत बघा पेंड्या, छोटे छोटेच बांधले त्यामुळे एक सात आठ झालेत. तर अशा श्राव पण बांधू लागते, मला हेल्प केली दोघींनी पण. आणि वरती आम्ही सगळ्यात वरती म्हणजे हे केले बांधले, कारण खाली काही जागाच नसल्यामुळं तर.